चौऱ्याहत्तर पासून दीपक पिंगळे यांच्या घरी महालक्ष्मी पाच दिवसीय महालक्ष्मी जी के नवसाला पावणारी महाराष्ट्रातील अनेक भावी भक्त आणि महिला भगिनी या महागौरी महालक्ष्मीकडून आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी दर्शनाला येतात अतिशय सुंदर असं जे आहे महालक्ष्मीचं हे स्थान आहे आणि पाच दिवसामध्ये या ठिकाणी सर्व भाविक भक्त दर्शनासाठी येऊन त्या महाशक्तिशाली महालक्ष्मीसमोर आपल्या मनोकामना मागतात आणि नवसाला पावणारी महालक्ष्मी म्हणून या देळगा राजा येथील पिंगळे त्यांच्या महालक्ष्मीची आख्यायिका आहे आणि तसे अनुभव महाराष्ट्रातील भाविक भक्तांना या ठिकाणी आलेले आहे नमस्कार माधुरी कुलकर्णी मा, मी इथे देऊळघरालाच असते बरेच वर्षांपासून या पिंगळ्यांच्या महालक्ष्मी सगळीकडे प्रसिद्धच आहेत नवसाला पावणाऱ्या म्हणून आम्ही दरवर्षी इथे येऊन दर्शन घेतो आणि ओटी भरतो महा महालक्ष्मींची मला स्वतःलासुद्धा अनुभव आलेले आहेत माझे नवस पूर्ण झालेले आहेत मुलाचं लग्न जमण्यासाठी मी इथे नवस केला होता आणि तो माझा पूर्ण झालेला आहे आणि अशा प्रकारे आम्हाला बऱ्याच वेळा त्यांचे अनुभव आलेला राहुल रमेश मुळे मी छत्रपती संभाजीनगरमधून मधून आले आणि पहिल्यांदाच भेट देतो इथे आणि सोबत आमच्या फॅमिलीला वगैरे घेऊन जातोय सगळ्यांना तुम्हाला माहिती पण करूनच मिळाली आम्हाला हा आज या महाला चिनित्र सगळ्यात मोठा अनुभव कोणी घेतला असेल तर आपल्या बारा देशापैकी जे घृष्णेश्वर देवस्थान आहे गृष्णेश्वर देवस्थानचे महान मेन पुजारी जे त्यांचं जोशी आहे जोशी सर आहे त्यांच्यावर जोशी सरांच्या वडिलांना कोविमध्ये गेल्यानंतर जोशी सरांना दोघे अनुभव आला आज महाराष्ट्राच्या जनतेला असं आमचं आव्हान आहे की एवढं मोठे महान पुजारी चार चार तास लाईनमध्ये मागच्या असे होते तर मला कॉल आलं की त्यांचा अनुभव आम्ही त्यांच्याकडून असू देखील फोन केलेलं आहे त्याचे व्हिडिओज वगैरे आहे आम्ही तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर टाकून देऊ तुमच्याकडून घेऊ आणि पर्सनली त्यांचा जो काही अनुभव आहे तोही तुम्हाला लवकर म्हणून पाठवून देऊ हा गृष्णचे मेन पूजारी त्यांना आलेले चालले तर त्याची एक मोठा सगळ्यात मोठा अनुभव तयारी केला आला तर तुम्हाला आठवली आवडून सगळ्यांना विनंती आहे की इथं कुठल्याही प्रकारचा अन्य श्रद्धेला हात खतपाणी आखले जात नाही कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार या ठिकाणी होत नाही कोणाला कोणाकडनं कुठलं ुटण्याचा कुठलाही प्रकार नाही तरी प्रकारचा हा विश्वास ठेवू नये प्रत्येक जण आडी अडचणी ते शारीरिक आर्थिक मानसिक ज्यांची प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही ते इथे नवस कबूल करून जातात वर्षभरात कधी एक महिन्यात दोन महिन्यात केव्हा नवस पूर्ण होईल दुसऱ्या वर्षी येऊन साडी उटी नारळ जे काय असतात तबूल पार्वती वाघमारे आम्ही जालन्या आलेलो आहे आम्ही खूप दिवसांनी नवसाच्या महालक्ष्मीचे अनुभव ऐकलेले आहे म्हणून आम्ही पण एक इच्छा घेऊन आलेलो आहे प्रसाद पिंगळे यांच्या घरच्या पाच दिवसीय महालक्ष्मीच्या ठिकाणी सुंदर विद्युत रोष नाही सजीव देखावे सुंदर कलाकृती ने सजावट असलेले छायाचित्र डेकोरेशन तयार करण्यात आलेले आहे यामुळे तो परिसर अतिशय सुंदर मनमोहक आणि मनाला लुभावणारा असा तयार करण्यात आलेला आहे त्यातच महालक्ष्मीचं मनमोहक तेजपुंज तेजस्वी असं रूप पाहून भाविक देखील मंत्रमुग्ध होत आहेत